आरक्षण आमचं हक्काचं. येऊन येऊन येणार कोण?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सह्याद्री अतिथीगृहावर धनगरांची बैठक घेऊन मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली 4 वरिष्ठ अधिकाऱ्यांची धनगर आणि धनगड एकच आहे असा GR काढण्यासाठी कमिटी स्थापन केली आहे. धनगड जमात आणि धनगर जात वेगळी असून मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेली कमिटी बरखास्त करावी. Tata Institute of Social Science यांनी धनगर जात आणि आदिवासी जमात संदर्भात अभ्यास करून शासनाला अहवाल सादर केलेला आहे. तो अहवाल शासनानं जाहीर करावा आणि धनगर जातीला आदिवासींचे आरक्षण देण्यात येऊ नये. माननीय सुप्रीम कोर्टानं बोगसांनी खऱ्या आदिवासींच्या बळकावलेल्या जागा खाली करून खऱ्या आदिवासींची तात्काळ पदभरती करण्याचे आदेश दिलेत, त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी. जर शासनाने खारगे समिती बरखास्त केली नाही आणि GR काढला तर आदिवासी भागातून मुंबई मराठवाडा भागामध्ये जाणारे पाणी बंद करण्यात येईल, आदिवासी भागातून जाणारे रस्ते बंद करण्यात येतील, आदिवासी भागातून जाणाऱ्या रेल्वे मार्ग बंद करण्यात येतील, तरी होणाऱ्या परिणामास महायुती सरकार जबाबदार राहील, असं निवेदन निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांना अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकीभाऊ जाधव यांनी निवेदनात दिलंय.
2-3 दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी धनगरांच्या शिष्टमंडळांची मीटिंग लावून सह्याद्री अतिथीगृहावरती धनगड आणि धनगर हे एकच असल्याचा GR काढण्यासाठी राज्याचे मुख्य सचिव विकासजी खारगे यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी स्थापन केली. ती कमिटी आदिवासींवरती अन्याय करणारी आहे. माननीय हायकोर्टाने, माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे की धनगरांना आदिवासीचं आरक्षण देता येणार नाही, कारण धनगर ही जात आहे, आदिवासी ही जमात आहे. त्यामुळे त्यांचं संस्कृती परंपरा वेगळी असल्याने धनगरांना आदिवासीचं आरक्षण देता येत नाही, हे माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेला निकाल आहे. तरीही जाणून बुजून हे मिंदे सरकार आदिवासींचा बळी घेण्याचा प्रयत्न करत आहे. आणि Tata Institute of Social Science यांना 2014-15 साली आदिवासी आणि धनगरांचं संरक्षणाचं काम दिलं होतं. Tata Institute of Social Science टीसने अहवाल राज्य शासनाला सादर केला आहे की धनगर आणि आदिवासींची संस्कृती वेगळी असल्यामुळं धनगरांना आदिवासीचं आरक्षण देता येत नाही. तरीही तो सर्वेक्षणाचा अहवाल टीसचा जाहीर केला न करता यांनी ही खरगे समिती स्थापन केली. ही खरगे समिती आदिवासी बळी घेणारे असल्याने जर GR निघाला तर आदिवासींवरती मोठा अन्याय होईल. त्या निषेधार्थ आज जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आज आम्ही निवेदन पाठवणार आहे. जर मुख्यमंत्र्यांनी या निवेदनाची दखल घेतली नाही तर आदिवासी भागातलं जे पाणी आहे मुंबई मराठवाडा जाणार आहे ते आम्ही रात्रीतून त्या नळकांड्या सगळ्या फोडून टाकून मुंबई मराठवाड्याचं पाणी बंद करून टाकू. त्याचसोबत आदिवासी भागातून सर्व रेल्वे देश संपूर्ण देशात जाती, कसारा घाट असू द्या, कोणत्या भागातून जी रेल्वे जाती त्या रेल्वेच्या पटऱ्या आम्ही रात्रीतून उखडून फेकून देऊ.
त्यामुळं शासनाने, सरकारने आताच जागे होऊन तो GR रद्द करावा. आदिवासींवरती होणारा अन्याय हा थांबवावा, अन्यथा आदिवासी समाजाच्या 25 आरक्षित जागा आहे ती त्या तुम्हाला एकही मिळू देणार नाही. आणि तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे कट कारस्थान आदिवासी करतात. हे कट कारस्थान आम्ही हाणून पाडू आणि आदिवासीच्या नादाला कुणी लागू नये.
आज निवेदन देऊन सोमवारी आदिवासी संघटना मुंबईत धडकणार आहेत. किती संघटना आहेत, किती लोक मुंबईला जाणार आहेत?
विधानभवन मुंबई येथे सर्व आदिवासी आजी माजी मंत्री, आजी माजी आमदार, खासदार, सर्व संघटना पदाधिकारी आणि कार्यकर्ते, सर्व पक्षात आदिवासी समाजाचे असलेले कार्यकर्ते सगळ्यांची एक वैचारिक बैठक होणार आहे. आणि त्या बैठकीमध्ये या खरगे समिती संदर्भाच्या विरोधात आणि या महायुती सरकारच्या विरोधात एक निर्णय घेतला जाईल आणि पुढील आंदोलनाची दिशा 23 सप्टेंबर 2023 रोजी ठरवण्यात येईल.
याप्रसंगी आदिवासी समाजातील नेते, सामाजिक कार्यकर्ते तसेच आदिवासी समाज मोठ्या प्रमाणावर निवेदन देताना उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पुष्कर गांगोडे, नाशिक.